अनंत चतुर्दशीच्या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलीस प्रशासनाने विशेष सुरक्षा आराखडा तयार केला आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाण्यांना काटेकोर सूचना देण्यात आल्या आहेत. गावोगावी पारंपरिक मिरवणुका, भाविकांची मोठी गर्दी तसेच वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पोलीस दल सज्ज राहणार आहे. यावेळी महिलांच्या सुरक्षेसाठी महिला पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार असून दारूबंदी, हुडहुडी व भांडणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र पथके देखील नेमली गेली आहेत. सोशल मीडियावर अफवा पसरू नये म्हणून सायबर सेल सतर्क राहणार आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नागरिकांना शांततेत, उत्साहात आणि सुरक्षिततेत गणेश विसर्जन साजरे करण्याचे आवाहन केले आहे.
हॅलो.
हॅलो.
सर नमस्कार, मी धुर्वे बोलतोय, प्रकाश धुर्वे, marathi news world मधून.
नम
गणपती विसर्जनच्या अ, निमित्ताने नाशिक आणि ग्रामीणमध्ये आपली कशी तयारी आहे सर?
नमस्कार. उद्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये गणपती विसर्जन चा मिरवणुका सुरू होणार आहेत. साधारणतः दुपारनंतर या मिरवणुका सुरू होतात. यापूर्वी आम्ही जो मार्ग आहे, मिरवणुकीचा मार्ग आहे, तो मार्ग सर्व डिपार्टमेंट जे संबंधित आहेत त्यांच्याबरोबर तो मार्गाची पाहणी केलेली आहे. मार्गावर ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर विसर्जनाचं ठिकाण जे आहे, विसर्जन घाट, या ठिकाणी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. बंदोबस्त बाहेरून सर्व प्राप्त झालेला आहे. S R P F, R C P, Q R T, home guards, स्थानिक जे N C C N S एसचे मुलं आहेत त्यांना सुद्धा याच्यामध्ये आम्ही सहभागी करून घेतो आहोत. त्याचबरोबर शांतता कमिटीचे सदस्य आणि इतर स्वयंसेवक हे वेगवेगळ्या ठिकाणी आपले कर्तव्य बजावणार आहेत. स्थानिक बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. जिल्ह्यामध्ये साधारणतः दोन एस आर पी एफच्या कंपनी आणि सहा आर सी पीचे प्लाटून हे तैनात करण्यात आलेले आहेत. साधारणतः रूट मार्चेस हे सर्व ठिकाणी झालेले आहेत आणि उद्याच्या बंदोबस्तासंदर्भात सर्व गणेश मंडळांना एक एक लायझनिंगसाठी कर्मचारी हा दिलेला आहे. तो क-, किती वाजता मंडळ तिथून निघणार आहे, रूट जो ठरलेला आहे त्या ठरलेल्या रूटनं पुढे कसं येणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती तो पुढे सांगणार आहे. याचबरोबर पारंपरिक वाद्यांचा वापर करावा किंवा चांगल्या पद्धतीने शिस्तीमध्ये गणेश मंडळांनी विसर्जनाच्या मार्गामध्ये आपल्या संपूर्ण जे प्रोसेस आहे ती पूर्ण करावी असं आवाहन यापूर्वी करण्यात आलेलं आहे. आणि या आव्हानाला फक्त आव्हान करून नाही तर यांना प्रोत्साहन देण्यासाठी गणराया स्पर्धा जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये पोलीस स्टेशन स्तरावर, एच डी पी ओ स्तरावर आणि जिल्हा स्तरावर विविध पारितोषिक हे त्या दरम्यान जे चांगले व्यवस्थितपणे विसर्जन करता आहेत किंवा शिस्तीमध्ये करतायत अशा लोकांसाठी करण्यात आलेले आहेत. या सर्व उपाययोजना ह्या गणेश मंडळाचे आणि साधारणतः या गणेश उत्सवाचा आनंद वाढवण्यासाठी पोलीस विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत अतिशय सकारात्मक प्रतिसाद या सगळ्या गोष्टीला मिळतो आहे.
सर, विशेष करून मालेगावला कसा बंदोबस्त असणार आपला?
मालेगावच्या बंदोबस्ताच्या रूटची पाहणी आम्ही करून घेतलेली आहे. त्याच सर्व मालेगावला साधारणतः पाच प्लाटून हे मालेगावमध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. एस आर पी एफचे, आर सी पीचे दोन प्लाटून त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे आणि मालेगावमध्ये सुद्धा अशाच स्वरूपाचं जे मी यापूर्वी सांगितलं तशा सर्व प्रकारची सोय आम्ही तयारी करण्यात आलेली आहे.
सर, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.